कलेक्टर साहेबाला कसारे संदर्भात जे वेस्टेज मेटेरियल आणू टाकतात तिथं जे जनावरांचा मास असेल किंवा कचरा रस्त्यावर टाकलेला असेल त्या संदर्भात आम्ही आज कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं की बाबा ह्याची योग्य ती वेळी वाट लावण्यात यावी आणि आमच्या समोर कलेक्टर साहेबानं शिव मॅडमला फोन करून सांगितले की जो तुम्ही मास आम्ही टाकतो त्याच्यावर योग्य ती कारवाई करून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात येईल जर गुन्हा दाखल केला नाही तर आमच्या पद्धतीने आम्ही इथून पुढे दुसरं आंदोलन करण्यात येईल नगर आणि धाराशिव शहराच्या वतीने कचरा डेपो संदर्भात निवेदन दिलेला आहे त्याच्यामध्ये जे शहरामध्ये काय मास आहे ते मास आणून टाकते ते आता कोण टाकतात काय टाकते ती त्यांना माहीत असते सर्व परंतु त्याच्यावर गुन्हे दाखल होणं अपेक्षित आहे आता कलेक्टर साहेबांनी सुद्धा मॅडमला सांगितले किंवा जे कोण असतील त्यांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल करा आणि शहरामध्ये नगरपालिका सुद्धा जे काय गेलेले जनावर असतील ते जनावर तिने खड्डा करून त्याच्यामध्ये पूर्ण अपेक्षित आहे परंतु ती बी उघड्यावर टाकते त्याचा वास पूर्ण घरी असल्याचा परिसर आणि आयुर्वेदिक पर्यंत आयुर्वेदिक मध्ये पेशंट आजारी असतात पेशंट ऍडमिट असतात पुढं भविष्यात तिथं मेडिकल कॉलेज होणार आहे आणि माझा विषय झाला होता की आपल्या डीपी प्लॅन मध्ये कुठेतरी एक ठिकाणी आरक्षित जागा केलेली आहे पण त्याच्यावर पुढे नगरपालिकेने काय केलेलं नाही पण आता तात्काळ जी रोड झालेला आहे त्या रोडवर जी कचरा टाकते तर सध्या त्यांनी पूर्ण रोड रिकामा करून ती कचऱ्याची विल्हेवाट करून कचरा कचरा डिपोट टाकला पाहिजे आणि जे उघड्यावर मास्क टाकते ते मास्क टाकलं नाही पाहिजे त्याला हे केलं पाहिजे जर आता कलेक्टर साहेबांनी मॅडमला आमच्या समोर फोन करून सांगितलं की मॅडम याच्यावर कारवाई करा मॅडमनी जर कारवाई नाही केली तर पुढच्या आठ दिवसामध्ये आम्ही आमच्या स्टाईलला आंदोलन करू आणि तिथला कचरा मग नगरपालिका जे काय मास असेल जनावर असतील पूर्ण उचलून आम्ही नगरपालिकेत आणून टाकणार